हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला छानपैकी निसर्गरम्य वातावरण दाखवणार आहे, कारण की मी आलेली आहे गावाला आणि गावची आता संध्याकाळ आहे. संध्याकाळचे 5-6 वाजलेले आहेत. तर खूप छान वाटते. थोड्या वेळाने आता थंडी पडायची सुरुवात होणार आहे. खूप गावी आम्ही रात्री आलो त्यावेळेला पण खूप थंडी होती. आणि आलेले आहोत सहजच, सॅटर्डे संडे सुट्टी होता आणि मुलांना एक दिवस असंच गावचं थोडंसं वातावरण दाखवायचं म्हणून आलो होतो. तर हे मी अगोदर माझं ब्लॉगमध्ये घर दाखवलेलंच आहे. आमच्याकडे लास्ट टाईम आम्ही मेमध्ये आलो होतो ना, तेव्हा इथे बोरवेल खोदली होती. ही बोरवेल आहे आणि हे सगळं घर आहे. या साईडला चिकूचं झाड आहे आणि तिकडे घर आहे आणि इकडे बाहेर येण्या जाण्याचा रस्ता आहे. खूप छान वाटते संध्याकाळचं एकदम असं रोजच्या बोलतो ना आपण ते रोजच्या दगदगीच्या वातावरणामधून कुठेतरी एकदम शांत ठिकाणी येतो. सगळे प्रॉब्लेम, सगळे टेन्शन, सगळे विचार सगळं बाजूला ठेवायचं आणि मस्तपैकी फक्त गावचं जो निसर्गाचा आनंद आहे. आणि मी सकाळी नदीवर गेलो होतो, व्हिडिओ एवढा काढायला नाही मिळाला, पण छोटे छोटे काढलेले आहेत ते नंतर, कारण की आर्य आणि सम्राट दोघंजणं पण नदीमध्ये खूप मजा करत होते. छान वाटलं नदीमध्ये पण पाणी वाहताना बघून वगैरे. म्हणजे हे काही नवीन नाही आहे, आम्ही गावचेच आहोत, पहिल्यांदा गावीच राहायचो. पण आज एवढी वर्ष मुंबईला गेल्याच्या नंतर ते मुंबईचं वातावरण, ते दगदग दगदग, त्याच्यानंतर गावी एवढ्या वर्षांनी परत आज म्हणजे थोड्या टायमासाठी जरी आलो ना तरी परत मूड फ्रेश होऊन जातो आणि परत छान वाटतं की गावच्या वातावरणात आल्याच्यानंतर. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवला आहे माझा घरचा व्हिडिओ. आता सगळे सम्राट झोपलेलाच आहे, म्हणून म्हटलं टाईम मिळाला तर व्हिडिओ करून घेते. हे चिकूचं झाड आहे, पण त्याला ना चिकू अजून ना म्हणजे त्यांचं बहर गेला, आता परत त्यांना चिकू यायला चालू झाले आहेत. आणि घराच्या पाठी पूर्ण आमच्या काजूची बाग आहे. आंब्यांचं नदीच्या पलीकडे आहे, घराच्या जवळ नाही आहे. हे घर आहे इकडे. आणि लॉकडाऊनमध्ये ना ज्यावेळेला काहीच काम नव्हतं त्यावेळेला आम्ही मुंबईमधून इथे आलो होतो आणि 2-3 महिने होतो. त्यावेळेला काहीतरी व्यवसाय करायचा आणि थोडेफार पैसे होते सोबत, म्हणून म्हटलं होतं की इथेच बसून राहण्यापेक्षा काहीतरी असा रोड आहे आमच्या घराच्या साईडलाच, म्हणजे घराच्या बाहेरच आहे, म्हणजे माझ्या घरापर्यंत रिक्षा, फोर व्हीलर, मोठे गाडी वगैरे आरामात येतात. तर हे ना आम्ही त्या टायमिंगला थोड्याशा पैशातून मी दुकान बांधलं होतं आम्ही, म्हणजे जागेवरती फक्त हे बांधकाम करून असं छोटंसं दुकान घेतलं होतं. आणि छान आहे की त्यावेळेला आम्ही सहज काही काम नव्हतं म्हणून काहीतरी करायचं म्हणून केलं होतं. पण आता रेग्युलर त्यांचे काका काकी वगैरे गावी असतात, तर हे छोटंसंच दुकान आहे इथे आजूबाजूच्या घरांपुरतं, मग ते चालवतात, जेणेकरून छोटासा त्यांना पण त्याच्यामधून व्यवसाय मिळतो. म्हणजे काहीच नव्हतं तिथे एक आहे. आणि इथल्या आजूबाजूच्या लोकांना म्हणजे मार्केट आहे खूप मोठं, पण एक 5-10 मिनटाच्या अंतरावर जावं लागतं. लोकांना इथल्या इथे छोट्या मोठ्या वस्तू पाहिजे असतील तर इथे येतात दुकानांमध्ये.
कसं आहे आमचं गाव सांगा. हे काजू आहे, हे काजूचं झाड आहे. हे एकच फक्त हे जवळ आहे इथे, बाकीचे सगळे लांब आहेत. आमच्या कोकणात यायचं तर काजू, आंबे ह्या गोष्टीच मेन. हे काजूला ना मोहर आला आहे आणि याला नंतर काजूची बी येते. त्या बीला काजूचं बोंड येतो जे आम्ही खातो. आणि बी ओल्या बी असतात तेव्हा भाजी करतात आणि त्या सुकल्यानंतर त्याचे काजू जे आपण ड्रायफ्रूट्समध्ये वापरतो ते काजू खातात. सगळ्यांना माहितीच असेल, पण जस्ट मी सांगितलं. छान वाटतं संध्याकाळचं बाहेर आलो आहे, म्हणजे बाकी सगळे झोपलेत. खूप दिवसांनी मला पण थोडंसं फ्रेश वाटलं की. आणि आमच्या गावाला कधीही या, पावसाळ्यात या, उन्हाळ्यात या, हिरवळ असतेच असते. कसं वाटलं आमच्या गावचा आजूबाजूचा हे म्हणजे कशाची कमी नाही आहे. पाणी, लाईट, गरजेच्या ज्या सगळ्या गोष्टी असतात. पाणी घरात आहे 24 तास, लाईट आहे, गॅस आहे, TV आहे, फ्रीज आहे, सगळंच आहे. म्हणजे सिटी टाईपच आहे, असं नाही आहे की त्या गोष्टी इथे मिळत नाहीत. आणि छोटंसं स्वतःचं दुकानसुद्धा आहे. कसं वाटलं आमचं गाव नक्की सांगा आणि कमेंट्स करा. Bye bye.